पैशासाठी सुरू केला ब्ल्यू फिल्मचा धंदा, पोलिसांनी आवळला मात्र कायद्याचा फंदा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सह्याद्री कट्ट्यावरती. आणि आजची जी आपल्याला घटना बघायची ती म्हणजे पुण्या शहराला जवळच असलेलं पर्यटन स्थळ लोणावळा या ठिकाणची. तर मित्रांनो, आपण या सह्याद्री कट्ट्यावरती या जे व्हिडिओ टाकलेले आहेत आणि आता बराचसा व्हिडिओमध्ये मात्र गॅप पडलेला आहे. आता आपला हा कॅमेरा समोर येणारे व्हिडिओ आजपासून चालू होणार आहेत. तर आजची जी आपल्याला स्टोरी बघायची ती म्हणजे लोणावळा या शहरामध्ये. तर लोणावळा शहरामध्ये काय घडलं असं की पूर्ण शहर हे हादरून गेलेलं आहे आणि ऑगस्ट महिन्या ऑगस्ट दोन हजार चोवीस मधलीच घटना आहे, ताजी घटना आहे. आणि या घटनेमधून आपल्याला काय शिकण्यासाठी शिकण्यासारखं भेटतंय हेच आपल्याला बघायचं आहे. तर बघूया काय घडलं नेमकी, कसं घडलं आणि काय प्रोसेस होती. तर अठरा जणांची टीम मालिका बनवण्यासाठी लोणावळा शहरामध्ये एक बंगला हा तीस हजार रुपये पर डेनी भाड्याने घेतात आणि मालिका शूट करून मालिका शूट करायचं असं सांगून हे त्यांची प्रोसेस चालू करतात. आता ही जी टीम होती ही टीम होती मुंबई या मायानगरीमधली. मुंबई लोणावळा ठिकाणापासून ऐंशी किलोमीटर अंतरावरती असलेली मायानगरी. आता मुंबईमध्ये म्हटलं तर मात्र चित्रपट हे खूप वेगवेगळ्या प्रकारचे चित्रपट तिथं तयार होतात. आपली एक मायानगरी, स्वप्ननगरी आपण मुंबईला म्हणतो आणि पुणे शहरापासूनही लोणावळा जवळ आणि मुंबई शहरापासूनही जवळ, त्यामुळे बरेचसे कलाकार या ठिकाणी येत असतात. निसर्गरम्य वातावरणामध्ये वेगवेगळे चित्रपट इथे शूट होत असतात, मालिका शूट होत असतात, वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी इथे करत असतात. पण मात्र आता काही या दिवसामध्ये अशा काही गोष्टी घडतायत, अशा काही घटना आपल्याला पाहायला भेटतायत की वेश्या व्यवसाय फार वेगवेगळ्या ठिकाणी चालत आहे. वेश्या व्यवसाय चालत असतानाच आता ही वेगळी गोष्ट आपल्या समोर आली की blue film blue film shoot करायचं आणि कोट्यवधी रुपयाची उलाढाल करून भरपूर असा पैसा कमवण्याचा हा एक वेगळाच नवीन धंदा या एक चित्रपटवाल्यांनी चालू केला असं म्हणायला आपल्याला अडचण नाही. आता मागं जी घडलेली घटना मात्र शिल्पा शेट्टी जी तिचा जो नवरा राज कुंद्रा याने मात्र जे अश्लील चाळी केले, अश्लील जे प्रकरण त्याचं उघडकीस आलं हे आपण सर्वांनी बघितलं आहे. असंच काहीतरी प्रकरण मात्र या मावळ तालुक्यामधील काही तरुण आणि मुंबई मायानगरीमधले काही मालिका यांची प्रोडक्शन हाऊस असं असणारे लोक हे मात्र एक ब्ल्यू फिल्म शूट करण्यासाठी लोणावळा लोणावळा या ठिकाणी येतात आणि जे बंगला घेतात, बंगल्यामध्ये यांची प्रोसेस हे चालू करतात. पण मात्र आजूबाजूच्या आसपासचे जे लोक असतात यांची मात्र फार तीक्ष्ण नजर असते, फार फार यांचा एक डोळा असतो की काय घडतंय, काय चालू आहे आपल्या जवळच्या ठिकाणी. पिक्चर म्हणलं, मूवी म्हणलं की मालिका म्हणलं की लोकांना एक उत्सुकता असते, त्यांना बघायची, कलाकारांना बघायची, हिरो हिरोईन बघायची. असंच या ठिकाणी घडलं.
पण मात्र या बंगल्यामध्ये जी मालिका शूट होत होती या बंगल्यामध्ये कोणालाही एंट्री नव्हती, येथे नो एंट्री होती. आता नो एंट्री म्हटल्यानंतर काहीतरी लोकांना वाटलं काहीतरी गडबड आहे आणि यामध्ये एक पोलिसांचा एक होता खबऱ्या. आता त्या खबऱ्याला थोडीशी बातमी लीक झाली आणि तोही तिथे जाण्याचा प्रयत्न करू लागला, पण मात्र त्याला तिथल्या सिक्युरिटी गार्डनी आतमध्ये एंट्री दिली नाही बंगल्यामध्ये. आता बंगल्यामध्ये एंट्री नाही दिल्यामुळे याच्या मनामध्ये थोडीशी आणखी एक तयार झालं की नेमकी चालू असेल काय. आणि बरं, बंगला जे मालिका तयार करण्यासाठी हे आपल्या शहरामध्ये आले, लोणावळा या शहरामध्ये आले आणि मालिका शूट करायला म्हणताय, तर बा बंगल्यामध्ये मालिका शूट कशी करतायत, बाहेर काही यांचं थोडंफार यांनी यायला हवं, बाहेरही काही शूट करायला हवं, बंगल्यामध्ये कसली मालिका शूट करताय या विचाराने तो गोंधळला आणि जवळच असलेलं पोलीस स्टेशन लोणावळा पोली पोलीस स्टेशनला ही बातमी दिली. आता लोणावळा पोलिसांनी मात्र प्लॅन आखला आणि तिथे धाड टाकण्याचं मात्र त्यांनी ठरवलं. आता असं ठरवल्यानंतर मात्र त्यांनी असा व्यवस्थित असा प्लॅन केला. आसपासचे पोलीस स्टेशन होते त्यांनाही खबर दिली आणि त्यांनाही मदतीसाठी बोलून घेतलं. पोलिसांच्या सहा गाड्या लोणावळ्याच्या त्या अर्बन व्हिला या व्हिलाच्या ठिकाणी आल्या आणि अर्बन व्हिलामध्ये जे चालू होतं प्रकरण, या सगळ्या गोष्टी चालू होत्या, ह्याच मात्र त्यांना उघडकीस आणायच्या होत्या, ह्याच मात्र त्यांना जप्त करायच्या होत्या. आता सगळ्या गोष्टी चालू असताना आता आतमध्ये जी प्रोसेस चालू होती बंगल्यामध्ये, हॉलमध्ये, या प्रोसेसमध्ये आपण थोडक्यात एक नजर टाकू. ज्यांचं कॅमेरामॅन, जे रेकॉर्डिंग करणारे सगळ्या गोष्टी आहेत, जे साऊंड सिस्टीम आहेत, जे सूचना करणारे जे लोक आहेत, दिग्दर्शक, संचालक, निर्माते, यामध्ये सगळ्या गोष्टी असा सगळ्या गोष्टी सगळ्या व्यवस्थित चालू होतं. आणि दोन तरुणी एकदम विना वस्त्र, हे दोन तरुणी आणि दोन तरुण बेडवरती पडलेले होते आणि यांच्यामध्ये एक सेक्सची सुरुवात होत होती आणि इकडं सगळे कॅमेरामॅन या सगळ्या गोष्टी सगळं व्यवस्थित चालू होतं. आणि सगळं चालू असतानाच मात्र आता पोलिसांनी धाड टाकणार होते, पोलीस हे दरवाजा वाजवणार होते आणि पोलिसांनी दरवाजा वाजवणं आणि हँड्सअप असं म्हणणं, तसे हे सगळे घाबरून एक वेगळ्या नजरेने बघू लागले त्यांना पोलिसांना. पण मात्र आता पळण्याला चान्स नव्हता, कुठेही बाहेर जाता येत नव्हतं. एका हॉलमध्ये सगळे बंद होते आणि बाहेरूनही सगळे पोलीस हे होते आणि पोलीस मेन दरवाजापाशी असल्यामुळे एकही याच्यामधनं पळून जाऊ शकला नाही. आणि खास म्हणजे यामध्ये असे माणसं आढळले की ते जवळच असणाऱ्या मावळ तालुक्यामधले काही तरुण आपल्या तिथे आढळले आणि मावळ तालुक्यामधले काही तरुण तिथे आढळले असतानाच काही मुंबईमधली लोक त्यामध्ये सामील होते. आता त्यांचे नाव घेणं आपल्याला योग्य वाटणार नाही, त्यामुळे आपण त्यांचे नाव घेणार नाही, पण त्यांचे नावही आपल्यापर्यंत पोहोचलेले आहेत. अशी घटना इथे घडली, त्यांना विचारपूस केली असता त्यांनी ही सगळी प्रोसेस सांगितली त्यांच्यावरी की आम्ही हे असं शूट करून मात्र याच्यामधनं लाखो रुपये आम्ही कमवतो. एक व्हिडिओ बाहेरच्या बाहेर देशातील कंपन्यांना हे व्हिडिओ दिले जातात आणि हे व्हिडिओ दिल्यानंतर मात्र त्यांच्याकडून आम्हाला बक्कळ असा पैसा मिळतो. आणि यांच्याकडे जी सिस्टमॅटिक जे जप्त केली पोलिसांनी त्याच्यामध्ये कॅमेरे, वेगवेगळ्या प्रकारची साऊंड सिस्टीम, यांचं सगळं सेटअप हा जवळजवळ अठ्याहत्तर लाख रुपयाचा यांचा सेटअप होता आणि बंगल्यामध्ये यांचं हे शूट चालू होतं.
हे मात्र पोलिसांनी सगळं उघड केलं. सगळ्या लोणावळा परिसरामध्ये सगळी खळबळजनक सगळी बातमी सगळी पसरली होती आणि नंतर यांना आठ आठ जणांनाही पोलीस कोठडीमध्ये टाकलं आणि योग्य ती शिक्षा काय ती पोलीस ही करणार आहेत. तर अशा गोष्टी घडतायत आणि आता सध्या जे युग चालू आहे या युगामध्ये बरेचसे तरुण तरुणी यामध्ये अडकत चाललेले आहेत. पैशासाठी, पैशाच्या मोहासाठी माणूस काही तयाराला तयार करायला तयार होत आहेत. वेगवेगळ्या गोष्टीमध्ये माणूस पैशासाठी उतरतो आणि त्याचे त्याचा घात होत चालतो. पण याची मात्र त्याला जे सुरुवात जो करतो त्यावेळेस त्याला या गोष्टीची काही कल्पना नसते, पण मात्र जसं जसं या जाळ्यामध्ये तो ओढला जातो त्यावेळेस त्याला त्याची थोडीशी जाण होते. तर ह्या गोष्टी घडायला नको, अशा एक तरुणामध्ये मनामध्ये वातावरण तयार व्हायला नको. जे आता आपण बघतोय महाराष्ट्रामध्ये भरपूर असे बलात्काराचे वेगवेगळे प्रकरण घडत आहेत, रेपचे प्रकरण घडत आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी वेश्याव्यवसाय उघडकीस येत आहेत, तरुण मुलीवरती, लहान मुलावरती ही बलात्कार ही होत आहेत आणि याची शिक्षा ही राजकारणी त्यांना देत नाही. यामध्येच राजकारणाचे काही हात असल्याचे आपल्याला दिसत आहेत. तर ह्या गोष्टीला कुठेतरी आळा बसावा यासाठी आपला हा छोटासा प्रयत्न आपण करत आहोत. तर आपण भेटूया पुढच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आपली व आपल्या कुटुंबाची. धन्यवाद मित्रांनो, थांबूया इथेच.